श्री स्वामी समर्थ. आज आपण आलो आहे औंधच्या यमाई देवीला. हे देवस्थान महाराष्ट्रातील प्रमुख देवस्थानापैकी एक स्थान आहे आणि हे औंधचे संस्थान आहे. किल्ल्याच्या स्वरूपात हे मंदिर आहे. तुम्हाला बघायला भेटते. दगडी बांधकामाचं मंदिर आहे. एकदम असे पुरातनकालीन मंदिर आहे. डोंगराच्या वरती असल्यामुळं त्याला बाजूने शिवकालीन स्वरूपात मंदिराची सुरक्षा करण्यासाठी सपोर्ट करून मंदिराला किल्ल्याचे रूप देण्यात आलेले आहे. ह्या मंदिराला जाण्यासाठी विटाहून रहिमतपूरला जाण्यासाठी एक रोड लागतो. रहिमतपूरच्या घाटाच्या खाली, घाटाच्या वर बाजूला तिथून डायरेक्ट औंधला 4 किलोमीटर असा रोड आहे. विटा ते रहिमतपूर सातारा मार्गाला जो रोड जातो त्या रोडला जाण्यासाठी भरपूर चांगला रोड आहे हा. संपूर्ण दगडी काम असल्यामुळं मंदिराला एक शिवकालीन स्वरूपाचं रूप आलेलं आहे. आणि आत बघा मूर्ती किती मोठी आणि सुंदर अशी मूर्ती आहे. यमाई देवीची मूर्ती आहे. खरंच एक सुंदर असं तुम्हाला दगडी बांधकाम बघायला भेटत आहे. आज ही राजेशाही स्वरूपातील हे संस्थान आहे. औंधचे संस्थान म्हणून पूर्ण महाराष्ट्रात हे मंदिर प्रसिद्ध आहे. येथे अवश्य भेट द्या. खरं तर मंदिर खूप आणि खूप सुंदर आणि एकदम असं तमिळनाडूमध्ये असल्यावाने कोणार्क मंदिरासारखे दगडी बांधकाम, कोरीव बांधकाम तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. व बाहेरून असं सुंदर असं बगीचा तयार करण्यात आलेला हा मागचा भाग आहे. आणि तुम्ही बघू शकता हे असं कोरीव काम आपल्याला आपल्या भागात कुठेच भेटणार नाही. असं हा बघा कसा एक नंबरमध्ये जे कोरीव काम आहे हे दगडी बांधकाममध्ये आपल्याला बघायला भेटत आहे. पुढे आपल्याला जो दीपस्तंभ आहे तो बघायला भेटत आहे. खरंच असं दगडी स्वरूपाचं मंदिर आपल्या महाराष्ट्रातील असं खूप सुंदर असं मंदिर आपल्याला बघायला भेटत आहे. आणि बगीचा बघा, पाहू शकता आपण तुम्ही. खरंच असं मंदिर आपल्याला बघायला भेटते. हा देवीची मूर्ती बघा ही कशी आहे, एक नंबरमध्ये सुंदर असं आणि खूप मोठी मंदिर आहे. ही आम्ही आमची मुलगी सकट गेलेलो होतो. असं मंदिर आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात बघायला भेटणार नाही. आणि हा सुंदर परिसर बघा, पाहू शकताय तुम्ही. बाहेरून असं पायऱ्या आहेत खाली जाण्यासाठी आणि खालचा भाग बघा तुम्ही. खालच्या बाहेरला औंध गाव आहे आणि हे किल्ल्याच्या स्वरूपात असं मंदिर आपल्याला पाहायला भेटतंय. असं सुंदर मंदिर आहे. आणि हे बघा, बाहेरून असं दृश्य पाहू शकताय तुम्ही. तुम्ही कधी भेट द्या या मंदिराला, खरंच सुंदर.